जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. नवरात्र उत्सवामधील घटस्थापना पूजन म्हणजे नेमकं कशाचं पूजन याच्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. हे माझं जन्मगाव गलांडवाडी नंबर एक येथील जागृत आणि पुरातन असं भवानी मातेचं मंदिर आहे. नवरात्र उत्सवामध्ये अशा प्रकारे आपण घटस्थापना करतो. याच्यामध्ये काळ्या मातीमध्ये आपण गहू, ज्वारी, तांदूळ धान्य टाकतो आणि त्याच्यावरती अशा प्रकारे कलश मांडून याचं नऊ दिवस मनोभावी पूजन करतो. या घटस्थापना पूजन म्हणजे आपल्या पायाखाली जी जमीन आहे, ज्याला काळी आई धरती माता म्हणलं जातं, एक प्रकारे आपण प्रकृती तत्वाचं किंवा या पृथ्वीवर जेवढं पण उगवत आहे या उगवणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं पूजन आपल्याकडून होत आहे. हा घट ज्याप्रमाणे नऊ दिवस पूजा केल्यानंतर उगवतो त्याचप्रमाणे ही धरती माता पिकते आणि एक प्रकारे आपण धरती मातेचं, काया आईचं पूजन करत आहे. आपला जन्म ज्याप्रमाणे आईच्या उदरातून आहे त्याचप्रमाणे या पृथ्वीच्या उदरामध्ये जेवढं पण पिकतं आहे या पिकणाऱ्या सर्व गोष्टीचं पूजन म्हणजे घटस्थापनेचं पूजन होय. तुळजापूर या ठिकाणी आई तुळजा भवानी, भवानी मातेच्या नावासमोर आई शब्द एवढ्यासाठीच लागतो की ही आदिमाया शक्ती महामाया प्रकृती तत्व आहे, उत्पत्ती तत्व आहे, म्हणूनच या मातेला आईची उपमा दिली जाते. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.